तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बॉक्स फोल्डिंग म्हणजेच की साडीची प्री प्लेटिंग कशी करायची तेच बघणार आहोत. तर याच्या अगोदर मी मेजरमेंटसहित आपण कशी साडी सेट करायची किंवा साडीची बॉक्स फोल्डिंग पद्धत म्हणजे काय ते मी सविस्तरपणे त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे की आपण साडीला रेडी केलेला आहे आणि त्यापासून आपण या साडीची प्रीप्लेटिंग करणार आहोत. तर ते कसे ते बघायचं आहे. तर इथं बघा, मी इथं महाराष्ट्रीयन स्पेशल साडी घेतलेली आहे. तर या साडीला प्रीप्लेटिंग करून ठेवायचं आहे, कारण ही साडी व्यवस्थित नेसता येत नाही आणि ही साडी घातल्यानंतर जास्त फुलते. सो इथं बघा, मी असं पहिल्यांदा साडीला इथं पसरवून ठेवलेलं आहे. तर आपण याच्यावरून चांगली कडक इस्त्री फिरवून घ्यायची आहे. इस्त्री केल्यानंतर आपण याच्या प्लेट्स बनवायच्या आहेत. तर जेवढी मोठी साडी पिन तुम्हाला हवी आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता. तर मला एवढी छोटी साडी पिन आवडते, त्यासाठी मी इथं छोट्या प्लेट्स बनवत आहे. तर अशा पद्धतीने आपण प्लेट्स बनवून घ्यायच्या, कारण ही साडी थोडी जड असते आणि कॅरी करायला खूपच अवघड असते. तर अशा साड्यांची प्री प्लेटिंग केली की तुम्ही जेव्हा कधी ह्या साड्या घालणार आहात, म्हणजे की दुसऱ्या दिवशी जर तुम्ही ह्या साड्या वेअर करणार आहात तर आदल्या दिवशी हे करून ठेवा. तर इथं बघा, आपण असं हे व्यवस्थित प्लेट्स पाडल्यानंतर याच्यावरून कडक इस्त्री फिरवून घेणार आहोत. तर इस्त्री थोडा वेळ जास्त वेळ फिरवायची, म्हणजे काय होईल की हे व्यवस्थित सेट होईल. इथं मी कपड्याच्या पिना घेतलेल्या आहेत. तर ह्या साडीला सेट करण्यासाठी आपल्याला टेबल पिनाची गरज आहे आणि बॉल पिन घ्यायची. साडी पिन आपण घेतो तीच पाठीमागे बॉल असणारी घ्यायची, म्हणजे साडीचा जास्त गुंता होत नाही. साडीला आपण पिन लावल्यानंतर इझिली ती निघते, नाहीतर बऱ्याचदा असं होतं की पिन साडीमध्ये अडकून बसते, त्यामुळे साडी फाटते. तर इथं बघा, जेवढा आपला पदर आहे तेवढा इस्त्री करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मेजरमेंटसहित कसा पदर मोजून घ्यायचा किंवा जर तुमच्याकडे ते कस्टमर किंवा क्लायंट नसेल तर तुम्ही कसं ते सेट करायचं ते मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये मी दाखवते की तुम्हाला आपण साडी घालून बघायची आणि जिथं आपली साडी पिन येते तिथं पिन लावायची आणि जिथं आपल्या प्लेट्स येतात तिथं पण पिन लावून सेट करून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण ही साडी प्री प्लेटिंग करून ठेवणार आहोत. बट आज जी साडी मी इस्त्री करून ठेवते ती रेडी टू वेअर साडी आहे, म्हणजेच एका मिनटात घालता येणारी साडी आहे. बट तिलाच व्यवस्थित कसं ठेवायचं ते मी तुम्हाला दाखवते आणि एका मिनटात घालता येणाऱ्या साड्या कशा बनवायच्या त्याचाही व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे. साडी स्टिचिंगचे बरेच प्रकार मी पुढे घेऊन येणार आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रोजचे येणारे व्हिडिओज न चुकता नक्की बघा. विविध प्रकारच्या साड्या तुम्हाला माझ्या चॅनलवरती दिसतील आणि स्टिचिंगची पद्धत किंवा कटिंगची पद्धत अगदी सोपी आहे.
तुम्ही फर्स्ट टाईम जरी व्हिडिओ बघत असाल तरीही तुम्हाला लगेच क्लिक होईल, इतक्या सोप्या पद्धतीने मी सर्व गोष्टी समजावून सांगत आहे. तर इथं बघा, साडी पिन केल्यानंतरचा जो पुढचा भाग आहे तो जरा पसरवून घ्यायचा आणि जेवढ्या प्लेट्स आपल्याला हव्या आहेत तेवढ्या पोटापर्यंत सेट करून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा, मी रेडी टू वेअर म्हटलेलं साडी मी घेतलेली आहे. तर ह्याच्या प्लेट्स मी स्टिच करून ठेवलेल्या आहेत. बिना साडी कट करता याच्या प्लेट्स कशा स्टिच करायच्या ते एक साधी सोपी पद्धत आहे. आणि ह्या साडीला गोल्ड साडी म्हणतात, म्हणजे रेग्युलर सर्व महिला घालतात त्या पद्धतीची ही साडी आहे आणि इझिली घालता यावी त्यासाठी आपण हे स्टिच करून ठेवायचं आहे. तर ते कसं तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. जरी तुम्हाला स्टिचिंग येत नसेल तरी तुम्ही अशा पद्धतीची साडी परफेक्ट तुमच्या मापाने शिलाई करू शकता. तर इथं बघा, प्लेट्स तर आपल्या रेडी आहेत. जर प्लेट्स रेडी नसतील तर तुम्ही प्लेट्स फाडून घ्या, वरती पिन लावा आणि खालीही पिन लावा आणि व्यवस्थित प्लेट्स ठेवून तुम्ही याच्यावरून कडक इस्त्री फिरवून घ्या. अशा पद्धतीने जर साडी रेडी नसेल तर तुम्ही ते करू शकता. तर साडीची प्रीप्लेटिंग करताना फक्त आणि फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की जेवढी कडक इस्त्री आपण करेल तेवढी साडी व्यवस्थित प्रॉपर सेट होऊन जाईल. आणि इस्त्री करताना क्लोथ कुठला आहे म्हणजे साडीचा कपडा कुठल्या पद्धतीचा आहे तो चेक करा, नाहीतर बऱ्याचदा असं होतं की इस्त्री करताना आपल्या हातून साडी जळूही शकते. त्यासाठी पहिल्यांदा टेस्ट करून बघा, पॉवर किती ही साडी सहन करू शकते त्यानुसारच पॉवर सेट करून साडीला कडक इस्त्री करून घ्या. तर हे बघा, प्लेट्स मी इस्त्री करून घेतलेल्या आहेत. आणि आता ही जी मेन स्टेप आहे ते तुम्ही ध्यान देऊन बघा, म्हणजे काय की हे बघा, ज्या प्लेट्स आहेत त्या आपण उलट्या करून ठेवायच्या आहेत, म्हणजे जी साडी आहे ती पूर्णपणे उलटी ठेवायची आहे. वरती आपण प्लेट्सचा खालचा निऱ्याचा जो पोर्शन होता तो खाली होता, तो आता आपण वर करायचा आणि वरचा जो पोर्शन होता तो खाली करायचा. अशा पद्धतीने आपण साडी ठेवायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय, अशी ही साडी आपण फोल्ड करून ठेवायची आहे. प्रत्येक साडीची घडी ह्याच पद्धतीची असते, फक्त लक्ष देऊन पहा. ही जर स्टेप तुम्ही विसरलात तर साडी बॉक्स फोल्डिंग कशी करायची हे तुम्हाला जमणार नाही. त्यासाठी हा जो पॉईंट आहे तो मेन पॉईंट आहे फ्रेंड्स. तर इथं बघा, असं हे साडीला मी फोल्ड करून ठेवलेलं आहे आणि इथं आपण प्लेट्सचा जो भाग आहे म्हणजे साडीपीचा जो भाग आहे तो असा पसरवून ठेवायचा आणि ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित इथं सेट करून ठेवायच्या आहेत. आणि साडीपिनचा जो पोर्शन आहे तो एका साईडला येईल असं हे सेट करायचं आहे. जर साडीपिनचा पोर्शन तुम्ही मध्यभागी ठेवला तर तुम्ही बॉक्स फोल्डिंग कधीही करू शकणार नाही फ्रेंड्स. त्यासाठी साडी पिन जी आहे ती एकाच साईडला यायला हवी असं हे फोल्ड करून घ्यायचं. हे बघा, ह्याच पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि नंतर अजून एक घडी घालायची आहे. आणि हा जो पोर्शन आहे पदराचा तो बघा अगदी व्यवस्थितपणे याच्यावरती आलेला आहे. आणि आपली ही साडी 1-2 मिनिटात बॉक्स फोल्डिंग करून रेडी आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने साड्या सेट करून ठेवा आणि कधी तुम्हाला फंक्शन असेल त्यावेळी तुम्ही ह्या साड्या कॅरी करू शकता. अगदी एका मिनिटात वेअर करता येणारी ही पद्धत आहे. आणि अशी जर साडी सेट करून तुम्ही वापरली तर प्रत्येकाला वाटेल की ही साडी तुम्ही कसा आणि कोणाकडून नेसला असाल. व्यवस्थित टापटीपमध्ये ही साडी दिसते. तर स्टॅच्यूला आपण कशी साडी घालतो त्याच पद्धतीने ह्याचा लुक येतो. तर हा व्हिडिओ बघून एकदा तरी तुम्ही तुमची साडी अशी सेट करून ठेवा. ज्या ब्युटिशियन असतात त्या अशाच पद्धतीने साडीला लग्नाच्या आदल्या दिवशी सेट करून ठेवतात आणि लग्नाच्या दिवशी ब्रायडलला रेडी करतात. तर हीच ती पद्धत आहे. बऱ्याच जणी विचारत होत्या की बॉक्स फोल्डिंग म्हणजे नक्की काय. बऱ्याच महिलांना माहिती असेल, पण बऱ्याच खेडेगावातल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना अजूनही बॉक्स फोल्डिंग पद्धत म्हणजे काय हे माहीत नाही. त्यासाठी मी हे सर्व डीपमध्ये सांगते. तर इथं बघा, अगदी व्यवस्थितपणे आपली ही साडी बॉक्स फोल्डिंग करून तयार आहे. तर जो पदर आहे तो आतल्या घडीमध्ये सेट करून फोल्ड करून व्यवस्थित ठेवायचा आहे, कारण एका साईडला ती साडी जरा मोठी, दुसऱ्या साईडला खाली, एका साईडला वर अशी यायला नको आहे. साडीची वरची घडी म्हणजे प्लेन दिसायला हवी. अशा पद्धतीने साडीच्या ज्या प्लेट्स आहेत त्या या घडीमध्ये सेट करून ठेवायच्या आहेत. जर फ्रेंड्स तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.